नमस्कार, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला गुढीची साडी कशी शिवायची आहे ते दाखवणार आहे. तर ही डबल लेअर साडी शिवून दाखवणार आहे. आणि बघा, छोटासाच ब्लाऊज आहे, छोट्याशा ब्लाऊज पासून सुद्धा आपण गुढीची साडी शिवू शकतो. तर हा कपडा खूप कमी आहे, तर एवढ्या कपड्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला गुढीची साडी कशी शिवायची आहे ते दाखवणार आहे. हा ब्लाऊज पीस असा आतरून घ्यायचा आहे खाली बघा. तर असा ठेवल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, इथं इथं आता गुढीसाठी उंची घ्यायची आहे या साडीसाठी. तर उंची घेणार आहे मी पंचवीस इंच. उंचीला बघा पंचवीस इंच घेतलेला आहे इथं. तर कपडा रुंदीला किती आहे, रुंदीला कपडा हा साडेतेवीस इंच आहे. तर पंचवीस इंचावर असं सरळ रेष ओढून घ्यायची आहे आणि हा कपडा बरोबर कट करायचा आहे. तर आता ही इथून कट करून घ्यायचा आहे खाली, तर व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. पंचवीस इंच उंची घेतलेली आहे गुढीची. बघा, या साडीसाठी मी पंचवीस इंच उंची घेतलेली आहे. तर आता वरच्या लेअरसाठी आणि एक कपडा कट करायचा आहे आपल्याला. तर हा साडीचा खालचा पदर आहे आणि त्याच्यावरी असा एक पदर येणार आहे बघा हा. तर ही डबल लेअरची साडी शिवून दाखवणार आहे तुम्हाला. तर वरच्या पदराला किती इंच घ्यायचा आहे, तर वरच्या साईडला बघा मी किती इंच घेणार आहे. तर कपडा कमी आहे, कमी कपड्यामध्ये सुद्धा आपण इतकी सुंदर साडी शिवू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बारा इंच इथं मी वरचा जो घेर आहे त्याची उंची घ्यायची आहे बारा इंच. बघा बारा इंच बरोबर माप टाकून घ्यायचं आहे बारा इंचावर. असा माप टाकून घेतल्याच्या नंतर इथून कपडा कट करून घ्यायचा आहे. बघा इथून कपडा कट करून घेणार आहे मी. तर साडीची कटिंग करताना व्यवस्थित करायची आहे. उरलेला जो कपडा आहे तो गुढीसाठी तर वरच्या साईडला टोपी करतो त्याच्यासाठी लागणार आहे. आणि हा गुढीच्या वरच्या साईडला बघा एक लेअर तयार होणार आहे याचा. आणि हा खालचा घेर आहे आणि त्याच्यावरी हा वरचा घेर ठेवायचा आहे असा. आणि याला असे प्लेट टाकून घ्यायचे आहेत. त्या अगोदर आपल्याला दोन्हीही साईडला दोन्हीही पदराला गोट मारून घ्यायचा आहे. एक एक पदर फोल्ड करून त्याला शिवून घ्यायचा आहे. चला तर मग याची स्टिचिंग करून घेऊया इथं. तर बघा, अगोदर मी वरचा जो पदर आहे त्याला दोन्हीही साईडने कडेने शिवून घ्यायचा आहे. असा छोटासा गोट मारायचा आहे दोन्हीही बाजूला. असा जर गोट मारला तर साईडचे दोरे निघणार नाहीत. दोन्हीही साईडला व्यवस्थित गोट मारून घ्यायचा आहे. धागे दोरे कट करायचे आहेत आणि मग गोट मारून घ्यायचा आहे.
खूप सोपी पद्धत आहे गुढीची साडी शिवण्याची. तर इथं दोन्हीही साईडला गोट मारून झालेला आहे. तर आता जो खालचा पदर आहे त्यालाही सेम याच पद्धतीने गोट मारून घ्यायचा आहे. माझ्या गोडताईंनो, झालं आता बघता बघता पाडव्याचा सण जवळ येतच आहे. तर तुमच्या घरी जर गुढी असेल तर तुम्हीही अशी साधी आणि सिंपल साडी शिवून तयार करा. कुठल्याही ब्लाऊज पीसपासून तुम्ही अशी साडी शिवू शकता. काटापदराचाच ब्लाऊज राहावा असा काही नाही, तर कुठल्याही साडीवरचा साधा सिंपल ब्लाऊज त्याला लेसची डिझाईन करून शिवायची आहे, म्हणजे ती साडी एकदम छान दिसेल. तर बघा इथं खूप कमी कपडा होता, तर कमी कपड्यामध्ये सुद्धा आपण इतकी सुंदर गुढीची साडी शिवून तयार करू शकतो. तुम्हाला जर अशाच कपड्याची जर साडी शिवायची असेल तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. खूप कमी पैशामध्ये ऑनलाईन साडी काटापदराची आपल्याला भेटते, तर त्या साडीपासून तुम्ही अशी गुढीची साडी शिवून तयार करू शकता. तर आणि पाडवा आपल्याला बरेच दिवस आहे, तर तेवढ्या दिवसामध्ये तुम्ही घरच्या घरी साडी शिवून तयार करू शकता. दोन्ही साईडला गोट मारून झाल्याच्या नंतर असे प्लेट टाकायचे आहेत. त्या अगोदर आपल्याला लेस लावून घ्यायची आहे दोन्हीही साईडला, वरच्या पदराला आणि खालच्या पदराला दोन्हीही पार्टला लेस लावून घ्यायची आहे. तर मी अशी इथं डिझाईनची लेस लावून घेत आहे. लेस लावल्यामुळं गुढीची साडी ही खूप सुंदर दिसेल, त्यासाठी मी ही लेस लावत आहे. तुम्हाला जर शाही मस्तानी गुढीची साडी कटिंग आणि स्टिचिंग बघायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याही पद्धतीची साडी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग करून मी दाखवेन. मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर मशीन आहे आणि तुम्हाला ब्लाऊज शिवता येत नाही तर अशा गुढीच्या साड्याही तुम्ही घरच्या घरी शिवून तयार करू शकता. तर खूप सोपी पद्धत आहे ही साडी शिवण्याची, तर याच्यात काहीच अवघड नाही, कोणालाही जमेल अशी साडी आहे. तर बघा खालच्या पदराला दोन्ही साईडला लेस लावून झालेली आहे. तर इथं प्लेट टाकायचे आहेत. आता प्लेट टाकत असताना मी इथं काही माप घेतलेला नाही, कारण की माप घेण्यासाठी कपडा रुंदीला कमी आहे. तर मी जवळजवळ एक दीड इंचाचा अंतर असा कपडा मुडपून एकदम एकाला एक प्लेट चिटकून असे प्लेट टाकलेले आहेत बघा. तर अशा पद्धतीने प्लेट टाकायचे आहेत. कमी कपडा असेल तर, कपडा जास्त असेल तर त्याचे मग पाच ते सहा सात इंचावर असे माप टाकून त्या ठिकाणी प्लेटाची घडी मारायची असते. प्लेट टाकत असताना आपला आपल्याला कपडा हा जास्त घ्यायचा नाही, कारण की जिथं आपण प्लेट टाकले त्या ठिकाणी कपडा रुंदीला चार ते साडेचार इंच आला पाहिजे.
तर बघा खालच्या लेअरला प्लेट टाकून झालेले आहेत. खालचा पार्ट शिवून इथं तयार आहे. तर आता वरच्या पार्टला प्लेट जवळजवळ प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. तर मी एक साथच प्लेट मारणार होते, पण कपडा कमी होता म्हणून मी वेगवेगळे इथं प्लेट टाकलेले आहेत. तर इथं वरच्या साईडला तर खूप जवळजवळ प्लेट टाकून घ्यायचे आहेत, कारण की त्याच्या निऱ्या ह्या जास्त दिसणार आहेत. बघा वरच्या कपड्यावर जर प्लेट जवळ टाकला तर त्याच्या सुंदर अशा निऱ्या तयार होतील तिथं आणि वारा आल्यानंतर गुढीची साडी ही एकदम छान अशी दिसेल. बघायचा आहे कपडा खालचा आणि वरचा तेवढाच आहे का, जर जास्त असेल तर तिथं आणखीन प्लेट टाकून घ्यायचे आहेत. वरचा हा पार्ट इथं शिवून तयार झालेला आहे. आता खालचा पार्ट घ्यायचा आहे आणि त्याच्यावरही हा वरचा पार्ट बरोबर ठेवायचा आहे. जर कुठला पार्ट कमी जास्त असेल तर तिथं थोडं एखादा प्लेट टाकून घ्यायचा आहे. तर बघा खालचा आणि वरचे दोन्हीही माप बरोबर आहेत, चार चार इंच. तर खालचा पार्ट खाली ठेवायचा आहे आणि त्यावर हा वरचा पार्ट ठेवायचा आहे एकदम सव्वाशी आणि वरी दोन्हीही एकसाथ शिवून घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने इथं शिवून घ्यायचं आहे. बघा किती छान गुढी दिसत आहे. काठीला अडकवल्यानंतर तर ही गुढी खूप छान दिसणार आहे. बघा ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वरच्या साईडला साडी शिवून चार इंच तयार आहे. तर ही गुढी अडकवण्यासाठी टोपी तयार करायची आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला तिथं चार इंच तयार आहे, तर या कपड्यावर पाच इंच घ्यायचं आहे आणि लांबी घ्यायची आहे साडेसहा इंच. टोपीची व लांबी घेतलेली आहे मी साडेसहा इंच आणि रुंदीला कपडा हा पाच इंच घेतलेला आहे. तर असा कपडा बरोबर कट करून घ्यायचा आहे. तर याचे दोन पार्ट तयार करायचे आहेत. एक पार्ट आता इथं मी बघा उलट जी बाजू आहे ती वरच्या साईडला आहे आणि जी सव्वाशे आहे ती खालच्या साईडला आहे बघा. तर अशा पद्धतीने एक पार्ट इथं शिवून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला दोन्हीही साईडला थोडं थोडं अंतर सोडायचं आहे या कपड्याचं आणि मग शिवून घ्यायचं आहे. तर आता हा वरचा पार्ट हा खालच्या साईडने फोल्ड करून शिवून घ्यायचा आहे.
व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तर हा कपडा सव्वाशी झाला आहे. तर याच्या आता दोन्हीही टोकाला वरच्या बाजूला तर इथंही नॉड लावून घेणार आहे. गुढी बांधण्यासाठी या दोऱ्या लावत आहे मी दोन्हीही साईडला. तर वरच्या बाजूने लावलेले आहेत दोऱ्या या सव्वाशी कपड्यावर. या दोऱ्या जर बाहेरच्या साईडने गेल्या तर त्या दोऱ्या बाहेर निघणार नाहीत, त्या मधल्या मधीच राहतील आणि तिथं गुढी बांधता येणार नाही. तर दोऱ्या या अशा पद्धतीने ठेवायच्या आहेत. आणि वरचा कपडा बघा कसा ठेवायचा आहे. तर अगोदर मी इथं दोन लटकन शिवून घेत आहे या दोन दोऱ्यासाठी. छान असे लटकन इथं तयार झालेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही जर व्हिडिओ अर्ध्यात अर्ध्यात बघितला तर तुम्हाला काही समजणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जिथला पार्ट तुम्हाला समजायला नाही तर त्या ठिकाणी डबल बघा, म्हणजे तुम्हाला लगेच समजून जाईल आणि अशी साडी शिवता लवकर येईल आणखी तुमच्या लक्षात बी लवकर बसेल की साडी कशा पद्धतीने शिवलेली आहे. तर बघा हा पार्ट कसा ठेवायचा आहे. समोरच्या बाजूने जी गोट मारलेलं होतं ती खालच्या साईडने येऊ द्यायचं आहे. तर आता दोन्हीही साईडने शिवायचा आहे. वरचा जो पार्ट आहे तो उलट बाजूने ठेवलेला आहे. वरची जी बाजू आहे ती उलट आहे आणि खाली असलेली बाजू ती सव्वाशे आहे. बघा आता ठेवलेला कपडा. तर अर्धा इंच शिलाई मी कडेने घेतलेली आहे आणि वरच्या साईडनेही अर्धा इंच शिलाई मारायची आहे आणि या साईडला पण अर्धा इंच शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथं गुढी अडकवण्यासाठी टोपी तयार झालेली आहे. तर यावर डबल टिप मारून घ्यायची आहे आणि साईडचे धागे दोरे कट करून ही टोपी सव्वाशी करून घ्यायची आहे. तर बघा किती छान इथं गुढी अडकवण्यासाठी टोपी तयार झालेली आहे. आणि या दोन दोऱ्या गुढीची काठीमध्ये टोपीत अडकवल्यानंतर दोऱ्या त्या गुढीला बांधायच्या असतात. तर बघा अशी ही साडी इथं तयार झालेली आहे. तर बघा अशी गुढीची साडी शिवून तयार झालेली आहे. तर खूप कमी कपड्यामध्ये आपण इतकी सुंदर साडी शिवून तयार करू शकतो. तर बघा वरचा घेर हा किती छान आलेला आहे आणि साईडना असं दोन्हीही लेस लावून घेतलेले आहेत. तर असे ही प्लेट खाली पडलेले आहेत बघा. तर वरच्या लेअरला सुद्धा किती छान निरे आलेले आहेत बघा. तर ही काठीला आपल्या गुढीची काठी ठेवण्यासाठी ही वरी टोपी केलेली आहे आणि त्याला बांधण्यासाठी हे दोन नॉड केलेले आहेत. तर चला तर मग गुढीला साडी घालून बघूया. मैत्रिणींनो बघा किती छान गुढीची साडी आलेली आहे. खूप कमी कपड्यामध्ये पण आपण गुढीची इतकी सुंदर साडी शिवून तयार करू शकतो.
मैत्रिणींनो, गुढीची साडी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गुढीची साडी आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा.